SANGLI मध्यवर्ती बसस्थानकात प्रवाशी महिलेच्या पर्समधील दागिने चोरणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील अट्टल महिला चोरट्यांना जेरबंद करण्यात आलं आहे आणि या दोघींकडून चोरीतील चार लाख एकोणसाठ हजारांचे दागिने जप्त करून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अंकली पुलाजवळ सदरची कारवाई केली. वर्षा इक्बाल लोंढे वय वर्ष पस्तीस आणि सपना राजू चौगुले वय वर्ष सत्तावीस, दोघी राहणार हातकणंगले असे अटक झालेल्या महिलांची नावे आहेत. इचलकरंजी येथे राहणाऱ्या स्वाती नाडगौडा या शुक्रवारी लग्न समारंभास तासगाव येथे गेल्या होत्या. लग्न समारंभ आटोपून त्यांनी सर्व दागिने काढून त्यांच्या पर्समधील छोट्या पर्समध्ये ठेवले होत्या. तासगाव ते SANGLI हा बस प्रवास करत असताना त्यांची दागिने आणि पैशांची पर्स होती. दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास SANGLI मध्यवर्ती बस स्थानकातून इचलकरंजीला जाण्यासाठी नाडगौडा या बसत असताना अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत त्यांच्या पर्समधील तीन लाख साठ हजार रुपये किमतीचे दागिने लंपास करत पोबारा केला. याबाबत SANGLI शहर पोलिसात फिर्याद दाखल झाली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक चोरट्यांचा शोध घेत असताना माहिती मिळाली की संशयित वर्षा लोंढे आणि सपना चौगुले या दोन महिला चोरीचे दागिने घेऊन अंकली पुलाजवळ थांबल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी जाऊन दोघींना ताब्यात घेत तपासणी केली असता त्यांच्याजवळ दागिने मिळाले. दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्यांनी पाच दिवसांपूर्वी SANGLI बस स्थानकात महिलेच्या पर्समधून दागिने चोरल्याची कबुली दिली आणि यावेळी त्यांना अटक करून SANGLI शहर पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान अटकेतील दोघी अट्टल चोरट्या असून त्यांच्यावर SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यात विविध गुन्हे दाखल आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.